विश्वास एवढा संपादन करायचा असतो, विश्वास एवढा संपादन करायचा असतो, एवढा संपादन करायचा असतो विश्वासघात करण्यासाठी. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी खरं विषय आहे बँकेच्या संदर्भात. Dnyanradha Multistate Cooperative Society Limited Beed आणि या ज्ञानराधाच्या महाराष्ट्र आणि देशभर असलेल्या 51 शाखा आर्थिक अडचणीत आलेल्या आहेत. ऑक्टोबर 2023मध्ये ही बँक आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली आणि त्यानंतर आज 8-9 महिने झालेले आहेत. देशभरात असलेल्या 51 शाखामध्ये आलेल्या ग्राहकांना निराशाच वाटेला आलेली आहे. या ग्राहकांना, ठेवीदारांना या बँकेने आजवर एकही रुपया दिलेला नाही आणि त्यामुळं तारीख पे तारीख या बँकेचे संचालक श्री KUTE देत आहेत. आत्ता म्हणजे थोड्या वेळापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ आत्ता व्हायरल झालेला आहे. 4 मिनटं 41 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. मात्र KUTE यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आता तडा गेलेला आहे. खरं म्हणजे त्यांचा आत्ता 4 मिनटं 41 सेकंदाचा व्हिडिओ त्यांनी आता व्हायरल केला, समाजासमोर मांडला, खातेदारांसमोर मांडला. परंतु मला असं वाटतं की यापुढं KUTE यांनी वर्तमानपत्र असू देत, यूट्यूब असू देत, फेसबुक असू देत किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू देत, या मीडियाकडं न जाता किंवा फेसबुक लाईव्ह न करता ज्ञानराधाच्या व्यवस्थापनानं अशी काही कारवाई करावी, अशी काही कृती करावी की लोकांनी समाज माध्यमांना येऊन सांगावं, बीड जिल्ह्यातल्या वृत्तपत्राच्या कचेरीत जाऊन सामान्य वाचकांनी, लोकांनी सांगावं की KUTE साहेब आता पैसे वाटतायत. KUTE गेल्या 7-8 महिन्यापासून फक्त तारीख देत आहेत. 10 लाखाचं मोल KUTE सारख्या अनेक संचालकांना नसेल, त्यांना ही रक्कम अगदी किरकोळ वाटेल. मात्र कष्टानं कमावलेला एक छदाम, KUTE साहेब, कष्टानं कमावलेला एक छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान असतो असं अब्राहम लिंकन यांनी सांगितलंय. त्यामुळं या लोकांचा तुम्ही तळतळाट घेऊ नका. शहरातले नागरिक, व्यापारी, पत्रकार, यूट्यूब, फेसबुक, सोशल माध्यमांवर काम करणारे कार्यकर्ते KUTE साहेब तुमच्या पाठीशी उभे राहिले. मात्र तुम्ही विश्वासाला तडा दिला आणि हा तडा आता आणखी किती लागणार आहे हा खरा लोकसंवादच्या व्यासपीठावरून आपल्याला प्रश्न आहे. रोज 8-10 दिवसाला तुम्ही माध्यमांसमोर येता, क्लिप व्हायरल करता, विश्वास देता, मात्र आज 21 तारीख असताना एक रुपयासुद्धा तुम्ही तुमच्या बँकेतून कोणत्याही ग्राहकाला, खातेदाराला दिलेला नाही आणि आणखी तुमच्यावर किती विश्वास ठेवायचा हाही एक प्रश्न आता ग्राहकांपुढं, खातेदारांपुढं निर्माण झालेला आहे.
कालच्या 21 तारखेचा जो विषय होता त्या विषयाला अनुसरून तुम्हाला काही गोष्टी क्लेरिफिकेशन द्यायचं आहे.
कारण 21 तारीख ही आपली फुल अँड फायनलच होती. त्याच्या अगोदर मी कॉन्फिडंटली आपल्यासमोर सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या की त्या दिवशी आपल्याला आपले फंड्स वाटायला चालूच होणार होते, की फक्त टेक्निकल काही इन्सिडेंट घडल्यामुळं की जे आपल्या माध्यमातून ज्या गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे लिगल कंप्लायन्सेसचा पार्ट थोडा वाढला. कारण जो बीजीचा विषय होता तो कंप्लायन्सेस कंप्लीट केला, त्याच्यामध्ये पण आम्ही तुम्हाला जे व्हर्बिएज या सगळ्या गोष्टी ओपन दाखवल्या, त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा कस्टमरनी त्या बँकरला मेल गेल्यामुळे तिथंही आमचे 4 दिवस होल्ड लागला होता, पण ते आम्ही कव्हरअप केलं आणि तो त्या जागेवरचाही कंप्लायन्सेस तिथंही फुल अँड फायनल केली आणि त्याच्यातून आपण व्यवस्थित पद्धतीने पुढे आलो. आणि बीजीमुळं आरबीआय कडून जो फंड रिफ्लेक्ट करायचा आहे तो पुढे गेलेला आहे, ती प्रोसेस संपली. आता हा लिगल आल्याबरोबर अगोदर लिगल कंप्लायन्सेस पाहिले जातात आणि ते त्यांनी बघितल्यानंतर ही ऑनलाईन कंप्लायन्सेस दिसल्यामुळं पटपटपट त्या सगळ्या गोष्टी पुढे आली. येणाऱ्या काही दिवसामध्ये पेमेंट रिफ्लेक्ट होऊन आपल्याला वाटपही चालू होईल. ब्रँचेस चालू केलेले आहेत, ब्रँचेस आपण सहकार्य करा. आपल्या एफडी रिन्युअल असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्या तुम्ही चालू करा. सन्माननीय एसपी साहेबांच्या माध्यमातून जे शिष्टमंडळ तयार आहे त्यांना कंटिन्यू मी अपडेट देतोय सरांनाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कुठे कुठं कुठंतरी काम फायनल स्टेजला आल्यानंतर काहीतरी शेवटच्या क्षणाला काहीतरी आतापर्यंत अनुभव आहे, काहीतरी घटना घडतायत, तर माझी विनंती आहे आपल्याला, आमचे द्यायची खूप तकतक आहे, खूप मजा आहे, फक्त आपण थोडं पेशन्स ठेवून सहकार्य करा. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर आपले फंड यायला चालू होतील. की जसं माझ्या अकाउंट रिफ्लेक्ट झालं, मी तसं माझं स्टेटमेंट काढून पहिलं मी आपल्या समोर शिष्टमंडळासमोर येऊन दाखवलं की जे माझे एव्हिडन्स आहेत ते घेऊन मी बसतोय आपल्या समोर. त्यामुळे आपण याच्यामध्ये किंतु परंतु आणू नका. सर्व डाऊट्स क्लिअर झालेत, पण कोणतेही फंड रेज करताना त्याला लिगल कंप्लायन्सेस असतील, ती लिगल कंप्लायन्सेस हा पार्ट आहे, याला कुणीही वेगळं घेऊ नका. ज्यावेळेस आम्ही समोर येतो समोर येतो म्हणूनच व्हायलन्स क्रिएट होतो आणि व्हायलन्स क्रिएट होतो म्हणजेच ही सत्यता आहे. एकमेकाला मोरल सपोर्ट देऊन त्याला पॉझिटिव्हिटी पसरून तुम्ही त्याला सहकार्य करा आणि सगळ्या ब्रँचला सहकार्य करा. आमच्या ब्रँच चालू येतात की आपण सपोर्ट करा, बिलकुल इंडिव्हिज्युअल घेऊ नका, या लाखो ठेवीदारासाठी सपोर्ट करा आणि ती ब्रँच उघडायच्या चाव्या तुम्ही हँडओव्हर करा, एवढी विनंती या माध्यमातून करतो.
काही ग्राहकांचे, प्रेक्षकांचे, वाचकांचे फोन आले आणि त्यामुळं गेवराई तालुका जिल्हा बीड येथील ज्ञानराधाच्या शाखेला भेट दिली. दुपारी 12 वाजता या शाखेत गेलो असता या शाखेमध्ये एक दोन कर्मचारी वगळता ज्या प्रमुख खुर्च्या तुम्ही ठेवलेल्या आहेत KUTE साहेब, त्या खुर्च्यावर एकही अधिकारी उपस्थित नव्हता. मॅनेजर नव्हता, व्यवस्थापक नव्हता, प्रमुख असा कोणीही कर्मचारी त्या ठिकाणी नव्हते आणि फक्त त्या ठिकाणी खातेदार होते, ग्राहक होते. एक ग्राहक असं म्हणाला, माझे वडील अकाली गेले, त्यांच्या उपचारासाठी मी KUTE साहेबांकडं हजार वेळा विनंती केली, मात्र KUTE साहेबांना पाझर फुटला नाही. ही जी वेदना ग्राहकांच्या वाटेला तुमच्या वर्तनामुळे आलेली आहे हे योग्य नाही.
त्याशिवाय एक मित्र योगायोगानं त्या बँकेमध्ये मला भेटले. त्यावेळी ते असं म्हणाले, माझी आई एका रुग्णालयामध्ये उपचार घेत होती. KUTE साहेबांना मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवानं KUTE यांनी माझा फोन घेतला नाही. माझा संदेश, माझी विनंती KUTE यांच्यापर्यंत दुर्दैवानं गेली नाही आणि त्यामुळं माझी आई गेली. म्हणजे उपचारासाठी मला बँकेकडून कसलीही मदत मिळाली नाही, माझे पैसे मला मिळाले नाहीत, माझे आणि माझ्या वडिलांचे हक्काचे पैसे KUTE यांनी दिले नाहीत. माझी आई अकाली गेली हे सांगताना त्यांचा कंठ दाटून आला होता. ती प्रतिक्रियासुद्धा आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवतो आहोत. फमू शिंदे असं म्हणायचे की आई हे एक नाव असतं आणि घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. हे गाव हरवलं आणि एका पतीला, एका मुलाला झालेली वेदना ही KUTE यांना समजली नाही. KUTE यांना सुद्धा आई असणार आहे, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनी अशा गोष्टी लक्षात घ्यायला हव्या होत्या. एका आईचा शाप काय असतो हे KUTE यांना काही दिवसात नक्की कळेल.
मी राजेंद्र सुधाकर आंबईकर, राहणार गेवराई, जिल्हा बीड. माझे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये माझ्या नावे आणि माझ्या वडिलांच्या नावाने जवळपास 6 लाख रुपये आहेत. मागच्या 8 महिन्यापासून आम्हाला त्यातला एकही रुपया दिलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 महिन्याखाली, 4 महिन्याखाली माझ्या वडिलांनी आणि मी माझ्या आईच्या दुखण्याच्या उपचारासाठी पैशाची मागणी केली होती. 2 दिवसात देतो, 4 दिवसात देतो असं सांगून फक्त टाळाटाळ केली. आमची आई एक्सपायर झाली पण आम्हाला एकही रुपया दिला गेलेला नाही आहे. आणि आजही गेलं तर तेवढंच सांगितलं जातं की परत आता आज बोलवलं होतं, आज गेलो तर पुन्हा सांगितलं की 28 तारखेपर्यंत परत पैशासाठी थांबावं लागेल म्हणून.